या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sky Suites and Banquet Hall. Birthday party, साखरपुडा, डोहाळे जेवण, कंपनीच्या मीटिंग, आयुष्यातील सुखाचे क्षण या सर्व शुभ कार्यासाठी भव्य एसी हॉल. तसेच मुक्कामासाठी लक्झरियस स्टे, फ्री वायफाय, भव्य कार पार्किंग, फिटनेस करता जिमची सुविधा उपलब्ध. ठिकाण Sky Suites and Banquet Hall, Darade complex, तिसरा मजला, नगर मनमाड महामार्ग, येवला. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. येवलेकरांचा आता पाणी प्रश्न मिटणार असून मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नानं गंगासागर तलावाला पिण्याच्या पाण्याचं रोटेशन सुरू झालेलं आहे. येवला शहरात पाणी पुरवठा करणारा गंगासागर तलाव काही दिवसांपूर्वी आटल्यानं शहरात गढूळ पाण्याचा पुरवठा होत होता. या संदर्भात तक्रारी प्राप्त झाल्यानंतर नगर परिषदेने पिण्याच्या पाण्याच्या रोटेशनसाठी मागणी केली होती. याची दखल घेत मंत्री छगन भुजबळ यांनी पाटबंधारे विभागाला पत्र लिहून पिण्याच्या पाण्याचे रोटेशन सोडावे अशी सूचना केली. त्यानुसार येवला शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगासागर तलावात पाणी सोडण्यात आले असून पूर्ण क्षमतेने तलाव भरला आहे. ग यावर्षी गंगासागर तलावाला दोन इनलेट गेट केल्यामुळे तलाव लवकर भरला असून येवलेकरांचा पाणी प्रश्न आता मिटला आहे. दरम्यान नगर परिषदेचे नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, गटनेते दीपक लोणारी, नगरसेवक प्रवीण बनकर, महेश काबरा, बंटी परदेशी, जावेद लखपती आदींसह बंडू क्षीरसागर, सुनील जाधव, यती गुजराती, निसार शेख, गणेश गायकवाड, सचिन साबळे, संतोष जेजूरकर, सचिन सोनवणे आदींसह येवला नगर परिषदेचे कर्मचारी या प्रसंगी जलपूजन करण्यात आले व उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नगर परिषद साठवण तलाव पाणी कमी असल्याने येवलेकरांना पाणी कमी मिळत होते, तरी नामदार भुजबळ साहेबांच्या आदेशानुसार साहेबांनी सूचना केली व नगर परिषदेने परिषदेने त्याची दखल घेऊन पाणी सोडण्यात आले आणि पाणी आज तलावामध्ये आलेले आहे आणि हे पाणी जनतेने चांगल्या प्रमाणात वा वापरावे व व्यवस्थित पाणी वापरून नगरपालिकेला सहकार्य करा.
येवला नगरपालिकेच्या साठवण तलावातील पाणी कमी झाले होते, त्यामुळे नागरिकांच्या नळाला गढूळ पाणी येत होते. परंतु राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी तातडीने लक्ष घालून या पालखेड धरणामधून पाणी सोडण्याचे अधिकाऱ्यांना आदेश दिल्यामुळे या गंगासागरमध्ये आज मितीला दोन मीटर पाणी या ठिकाणी तलावामध्ये आल्यामुळं हे पाणी फिल्ट्रेशन प्लांटमध्ये जाऊन येवल्यातील नागरिकांना शुद्ध पाणी त्या ठिकाणी येत्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे.
हे पाणी आल्यामुळे येवला शहरातील नागरिकांना चार दिवसांनी पाणी देत होते, परंतु एक दिवस कमी करून तीन दिवसांनी पाणी देण्याचं येवला नगरपालिकेला आपण सी ओ असतील, त्याचप्रमाणे पाणी खात्याचे अधिकारी असतील, त्यांना आदरणीय साहेबांनी सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. आणि नगरपालिकेचे अध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, उपाध्यक्ष असतील, यांनी सुद्धा त्यांना सांगितलेले आहे की तीन दिवसाआड पाणी नागरिकांना देण्याची व्यवस्था करा. आणि या निमित्ताने आज हे जलपूजन सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, गटनेते यांच्या हस्ते या ठिकाणी जलपूजन करण्यात आलं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.